बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीच्या भाजपा आमदार श्वेता महाले यांच्या सुरक्षा रक्षकानं स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. त्यांना आपल्या राहत्या घरी स्वतःवर गोळी झाडली. या प्रकारानं बुलढाणा शहरात खळबळ उडाली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. पोलीस कर्मचारी अजय गिरी हे चिखलीच्या आमदार श्वेताताई महाले यांचे अंगरक्षक होते. आमदार श्वेता महाले यांची सुरक्षा करण्यासाठी त्यांना पोलिसांतर्फे बंदूक देण्यात आली आहे. गिरी हे बुलढाणा शहरात पोलीस वसाहतीत राहत होते. राहत्या घरीच त्यांनी स्वतःवर गोळी झाडली. त्यांना लगेच जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. अजय गिरी यांची काहीच दिवसांपूर्वी मुंबईहून बुलढाणा इथं बदली झाली होती. त्यांच्या मृत्यूनं पोलीस दलात खळबळ उडाली आहे आणि बुलढाणा शहरातही खळबळ उडाली आहे. त्यांनी आत्महत्या का केली याचा पोलीस आता तपास करतायत.